नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 28 सप्टेंबर वार आहे शनिवार आणि उद्या आलेली आहे इंदिरा एकादशी. ही एकादशी भगवान विष्णूंना आवडती तिथी आहे. दर महिन्यात दोनदा ही इंदिरा एकादशी येत असते. तर एकादशीचं महत्त्व हे आगळं वेगळं आहे. इंदिरा एकादशीचं महत्त्व भरपूर आहे. पितृपक्षाचा हा पितरांच्या श्राद्धासाठी राखीव ठेवलेला असतो. या कालावधीमध्ये पितर आपल्या वंशजांची भेट घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये पृथ्वीतलावर येत असतात, अवतीर्ण होत असतात. कधी गाईच्या रूपात तर कधी कावळ्याच्या रूपात तर कधी कुत्र्याच्या रूपामध्ये आपल्या दारात येत असतात. अशी पूर्वपार श्रद्धा आहे. त्यांच्यासाठी ऋणनिर्दशन म्हणून श्राद्धविधी केली जाते. त्यामुळे पितर तृप्त होतात आणि वंशजांना भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. अशा पुण्यसमयी एकादशीची व्रताची भर पडली तर दुग्ध शर्करा योगच म्हटले जाते. इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपासना आणि पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो त्यांनी इंदिरा एकादशी व्रत आवर्जून करावे. त्यामुळे पितृदोष हा दूर होत असतो. पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात व आपली जी पुढील पिढी आहे त्यांना कोणतीही बाधा होत नाही. या दिवशी आपला उपवास असला परंतु पितरांची तिथी असेल तर पितरांना उपाशी ठेवू नये, तर श्राद्धाचा नैवेद्य करावा, काकबली वाढावा, गाईला कुत्र्याला पान वाढावे आणि आपण एकादशीचा उपवास पूर्ण करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला कृष्णाला व श्रीकृष्णाला फूल नैवेद्य अर्पण करून खिरीचा त्यामध्ये तुळशीचं पान ठेवून हा नैवेद्य प्रसाद ग्रहण करावा. इंद्र एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळल्यास आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो व आपल्या कर्मानुसार आपण जे पाप केलेले आहे त्या पापानुसार आपल्याला फळ प्राप्त होत असते. आपण एखाद्या वेळेस एकादशी व्रत करत असतो, पण हे इंदिरा एकादशीचं व्रत जे आहे ते खूप वेगळं आहे. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात व आपल्या जीवनातील प्रखर पितृदोष हा कमी होतो. ही तिथी अत्यंत प्रभावी असल्यामुळे यशप्राप्तीसाठी ही तिथी अत्यंत प्रभावी असल्यामुळे या दिवशी काही भाविक काही उपाय करत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील आपल्या सर्व दोष, पितृदोष, 100 पिढ्यांना लागलेला जो पितृदोष आहे तो कमी होत असतो. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो व आपण केलेले वाईट कर्म, पाप, दारिद्र्य, गरिबी, कुटुंबातील नातेसंबंध बिघडलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित व्हायला लागतात. तसेच तुमच्या मनातील सर्व कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होतात. तुमच्या जीवनातील शत्रुपीडा, पीडापीडा, 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते.
असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, इंदिरा एकादशीचं महत्त्व आणि हा जो उपवास आहे हा उपवास आपल्या पितरांसाठी केला जातो. या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची पूजासुद्धा केली जाते. श्रीहरी विष्णू यांचा आपल्या मुलांबाळावर व आपल्या यशप्राप्ती व्हावी, तसेच आपली पूर्वज जे आहे ते आपल्यावर तृप्त व्हावेत व त्यांच्या आकांक्षा व इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात म्हणून या इंदिरा एकादशीचं व्रत करावं. तर पहा, उपाय आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. घरातील सर्व कुटुंब, लहान मुले मुली असेल तर सर्व घरातील सदस्यांनी हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, आपल्या हातून नकळत कळत काही पाप घडत असतात, काही चुका होत असतात. वाईट चुकातून आणि कर्मातून आपल्याला मुक्तता मिळवण्यासाठी हे इंदिरा एकादशीचं महत्त्व जे आहे किंवा उपवास जो आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर कितीही 7 पिढ्याचा व 100 पिढ्यांना जो पितृदोष लागलेला आहे तो सुद्धा कमी होत असतो. दारिद्र्य, गरिबी, शत्रुपीडा, करणीबाधा, बाहेरील त्रास व बाहेरील आपल्याला कोणी व्यक्ती चांगलं बोलत नसेल किंवा आपल्या घरातील जे पती आहे त्यांचे नातेसंबंध आपल्यासोबत चांगले नाही किंवा पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद होत असेल, घरामध्ये नातेसंबंध तुटलेले आहे ते सुद्धा व्यवस्थित व्हायला लागतात. किंवा तुम्ही एकंदरीतच जीवन जगत असाल तर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल, मेहनत व कष्ट करूनही तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर आपल्याला प्रखर पितृदोष लागलेला असेल, काही दोष लागलेले असेल व आपल्या जीवनातील ग्रहदोष कमकुवत झालेले असेल, काही सेवा उपाय श्रीहरी विष्णूच्या करत असतो तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. कारण आपल्या कुंडलीमध्ये जर ग्रहदोष असेल, जर कमकुवत असले तर तुम्ही हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होत नाही, कोणत्या इच्छा तुमच्या अधुऱ्या राहतात व आपल्या शरीराचे शुद्धीकरण या दिवशी होणे तेवढेच गरजेचे आहे. कारण आपल्या जीवनातील इडापिडा व आपण नकळत कळत झालेले पाप नष्ट होणे तेवढेच गरजेचे आहे. या इंदिरा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या जर वस्तू टाकून आंघोळ केली तर नक्की तुमच्या शरीराचे शुद्धीकरण होते. आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार येत नाही, आपल्या अडचणी ह्या दूर होतील, घरातील आजारपण, घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होईल. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सकाळी आपल्याला एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर पवित्र गंगेमध्ये स्नान करायला व दान करायला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक वारकरी पवित्र गंगेमध्ये स्नान करतात किंवा तीर्थक्षेत्रीमध्ये स्नान करत असतात. आणि जर तुम्हाला शक्य झाले असेल, जवळपास पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही शास्त्रीय शुद्ध पद्धतीने स्नान नक्की करावे. हर हर गंगे हा मंत्र आवर्जून म्हणावा.
बरेच जणांच्या गावामध्ये नदी राहत नाही, त्यांना नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, तर त्यांनी अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या जर वस्तू टाकून आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान करायचं एवढं पवित्र पुण्य आपल्याला प्राप्त होईल. सर्वात प्रथम आपल्याला आंघोळीचं पाणी हे गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करत असते, आपल्याला पितृदोष लागू देत नाही, कारण पितृदोषामुळे काळे तिळाला खूप महत्त्व दिले जाते. आपण देवाजवळ दिवा प्रज्वलित करत असतो किंवा पूर्वजांसाठी दिवा प्रज्वलित केला जातो, त्यामुळे ते काळे तीळ जे आहे ते आवर्जून टाकले जातात, कारण काळे तीळ आपली कोणतीही इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण केली जाते, मगता दूर करण्याची शक्ती असते. म्हणून चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. जो तिळाचा अर्क आहे हा पाण्यामध्ये उतरल्यानंतर आपल्या शरीरावर हे तेल पडल्यानंतर आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता, इडापिडा दूर होतात. म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर जी दुसरी वस्तू आहे जी श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे हळद. तर हळद ही अत्यंत प्रिय असणारी वस्तू आहे श्रीहरी विष्णू यांना. चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे आपला बृहस्पती जो आहे तो कमकुवत असेल तर बृहस्पती हा मजबूत होतो आणि आपल्या जीवनामध्ये कुंडलीमध्ये कोणतेही दोष राहणार नाहीत, नकळत कळत झालेले पापसुद्धा नष्ट होतील. व त्यानंतर तिसरी वस्तू आहे ते म्हणजे शुद्ध गंगाजल आणि शुद्ध पवित्र गोमूत्र. अर्धा चमचा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे. आणि पहा, गोमूत्र आणि गंगाजल आपण कोणती पूजा करण्या अगोदर जागा पवित्र केली जाते, तसेच आपल्याला स्वतःला पवित्र करण्यासाठी गोमूत्र आणि गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या तीन वस्तू टाकून शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळही करायची आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे म्हणायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.